म्हणजे त्यांना पकडून आणून त्यांच्यावर बलात्कार वगैरे करणे.
हं, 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 हं.
तर तशा मी अ, बऱ्याच घटना केल्या. तर मग त्याच्या दुश्मनीमधून अ, मला ना मग अ, माझी बायको खूप सुंदर होती दिसायला, पण मी तिला खूप त्रास द्यायचे.
हं, हं.
म्हणजे तिच्यावर आरोप करायचे, तिला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करायचे.
हं. हं.
आणि
तुम्ही संशय घेतलेला होता त्या आयुष्यामध्ये, तसाच संशय तुमच्याही पतीने तुमच्यावर घेतलेला आहे?
जसा तुम्ही संशय घेतलेला होता त्या आयुष्यामध्ये, तसा संशय तुमच्याही पतीने तुमच्यावर घेतलेला आहे?
होय, होय.
येस.
येस.
घेतला, त्रास दिला,
Yes, yes,
Yes, yes.
विनाकारण
Exactly,
exactly,
आणि दाबून ठेवून
exactly. Yes.
yes.
दाबून ठेव सतत दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला.
जसं तुम्ही वागला होता त्यांच्या बरोबर, राईट?
जसं तुम्ही वागला होता त्यांच्याबरोबर, राइट?
जसं तुम्ही वागला तसं सेम वर्तमान आयुष्यात वागले तुमचे पती तुमच्या बरोबर,
जसं तुम्ही वागलात तसं सेम वर्तमान आयुष्यात वागले तुमचे पती तुमच्याबरोबर, राइट?
त्यांनी माझ्यासोबत वागले
राईट? Yes, yes,
Yes, yes, yes.
आणि मी मी खूप आगाऊपणा केला त्या काळामध्ये, त्या पहिल्या जन्मात.
हं, हं.
आणि तेच तेच लोक मग आज मला त्रास देतात.
yes, yes,
Yes, yes, yes.
आणि आणि माझा मृत्यू त्या झोपडीमध्ये झाला आणि मला घ्यायला गेले आणि मला दुसरंच घर दिसायला लागलं मग.
हं.
ओके, म्हणजे दुसरी लाईफ लाईफ टाईम बघितली.
ओके, म्हणजे दुसरी लाईफ लाईफ टाईम बघितली तुम्ही.
हा, तर मग तिथे ना मोठा वाडा होता, वाड्यात विहीर होती आणि माझे वडील असे चांगले मिशावाले अ, अ, शेतकरी कुटुंबातले होते.
येस. हं.
आणि माझ्या वडिलांनी या जन्मात आत्महत्या केली, तर त्याही जन्मात त्यांनी आत्महत्याच केली.
Yes, yes, yes.
Yes, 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 yes.
आणि ते काय झालं, ते एका गावचं दुसऱ्या गावचं पाणी, अ, त्या गावचं पाणी आमच्या गावाला येत होतं. तर ते अ, काही अ, भांडणं झाले, तर माझे वडील त्या लोकांना जाऊन मारले, मारामारी.
हं.
तर तिथे मग अ, त्या तो माणूस मरून गेला. मग माझ्या वडिलांना पश्चाताप झाला आणि माझे रूम बंद रूम मध्ये माझे वडील मरून गेले.
हं. हं, हं.
आणि मी ना लाडक्या बाप बापाचं एक रंगेल पोरगा होतो. अ, माझी बायको सुंदर होती, पण मी खूप अ, काही काही करत होते दुसऱ्यांना, बायकांना हे करत होते, त्रास.
काय काय तर कसा त्रास देत होते?
काय काय तर कसा त्रास देत होते?
म्हणजे त्यांना पकडून आणून त्यांच्यावर बलात्कार वगैरे करणे.
हं, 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 हं.
तर तशा मी अ, बऱ्याच घटना केल्या. तर मग त्याच्या दुश्मनीमधून अ, मला ना मग अ, माझी बायको खूप सुंदर होती दिसायला, पण मी तिला खूप त्रास द्यायचे.
हं, हं.
म्हणजे तिच्यावर आरोप करायचे, तिला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करायचे.
हं. हं.
आणि माझी त्या जन्माची आई ही या जन्माची बहीण होती.
आणि त्या जन्मातली
त्या जन्मातली
तिचे डोळे
बायको?
बायको?
बायको अ, मी माणूस होते
हा हा,
हां, हां. म्हणूनच
आणि ह्यांनी, हा, आम्ही नवरा बायकोच आहोत, पण यांनी पुरुष झाले, मी स्त्री झाले या जन्मात.
ओके. या जन्मात.
या जन्मात.
ओके. नातं चेंज झालेलं आहे.
ते नातं चेंज झालेलं आहे.
हा. आणि मग काय झालं की मला कोणीतरी शेतामध्ये मारून टाकलं झोपडीमध्ये.
हम्म.
हा, माझा मृत्यू झाला, मारलं मला खूप.
जसा तुम्ही संशय घेतलेला होता त्या आयुष्यामध्ये, तसा संशय तुमच्याही पतीने तुमच्यावर घेतलेला आहे?
होय होय.
Yes.
घेतला, त्रास दिला.
Yes, yes, exactly.
विनाकारण. आणि दाबून ठेवून दाबून ठेव सतत दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला.
Yes.
जसं तुम्ही वागला होता त्यांच्या बरोबर, राईट? जसं तुम्ही वागला तसं सेम वर्तमान आयुष्यात वागले तुमचे पती तुमच्या बरोबर, राईट?
त्यांनी माझ्यासोबत वागले.
Yes, yes,
आणि मी मी खूप आगाऊपणा केला त्या काळामध्ये, त्या पहिल्या जन्मात.
हम्म.
आणि तेच तेच लोक मग आज मला त्रास देतात.
Yes, yes,
आणि आणि माझा मृत्यू त्या झोपडीमध्ये झाला आणि मला घ्यायला आणि मी म- माझ्या बहिणीकडेच वाढले, म्हणजे लहान लहानपणापासून वडील वारल्यामुळे बहिणीकडेच राहिले आणि तिनंच मला आईची माया दिली आणि तिनेच मला मोठं केलं.
खूप छान.
तर तीच माझी आई होती आधीच्या.
Yes.
इतकं दिसलं मला मुलं वगैरे काही नव्हते. आत्ताचे मुलं माझे बहीण भाऊ होते ते त्या जन्मी.
मिळाली वर्तमान आयुष्यात काहीतरी प्रश्न, जे उर्वरित प्रश्न आहेत ते तुम्हाला पर्सनल सेशन मध्ये कव्हर अप करावे लागतील मॅम, ठीक आहे ना? पण याचा अर्थ तुम्ही मध्ये आपल्याला मिळतील, ठीक आहे ना?
पण हे मला असं तर
टाकला चालेल आपला अनुभव?
हो, चालेल.
दोन.